मुंबईतल्या Ghatkopar होर्डिंग दुर्घटनेत सोळा जणांचा मृत्यू झाला. होर्डिंगखाली अडकलेल्या कारमधून दोन मृतदेह बाहेर काढलेत. होर्डिंग दुर्घटनेत आतापर्यंत सोळा नागरिकांचा मृत्यू झाला तर एक्क्याण्णव लोक गंभीर स्वरूपात जखमी झालेत. बचाव कार्य पूर्ण झाल्याची माहिती बीएमसीचे आयुक्त Bhushan Gagrani यांनी दिली आहे. आज महापालिका आयुक्तांनी दुर्घटनाग्रस्त भागाची पाहणी करून आढावा घेतला. तेरा मे रोजी मुंबईत आलेल्या अवकाळी पावसामुळे Ghatkopar मध्ये पेट्रोल पंपावर होर्डिंग कोसळलं होतं. गेले तीन दिवस सतत बचाव कार्य सुरू होतं. या दुर्घटनेत आतापर्यंत सोळा जणांचा मृत्यू झालाय. त्यामुळे आता मुंबईतील अनधिकृत होर्डिंगवर कारवाई केली जाणार जाणार अशी माहिती आयुक्तांनी दिली आहे.
सोळा जणांचा दुर्दैवाने मृत्यू झालेला आहे. आता या ठिकाणी आपण जे साईटवरती पाहत आहात, हे बचाव कार्य आता पूर्ण झालेलं आहे. आता आमच्या लोकांनी या बचाव कार्यामध्ये ज्यांनी ज्यांनी भाग घेतला त्याच्यामध्ये
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
मुंबई महानगरपालिका, मुंबई police, M M R D A, N D R F, B P C L, Mahanagar gas या सर्व यंत्रणांचा समावेश होता. या सर्वांनी व्यवस्थित समन्वय राखून या ठिकाणी हे काम केलेलं आहे आणि बचाव कार्य आता पूर्ण झालेलं आहे. याच्यामध्ये तपासणी करण्यात आलेली आहे की अन्य अन्य कोणी व्यक्ती किंवा या ठिकाणी अडकलेला नाही आहे.